नमस्कार सर्वांचं, Shwetajeet mini vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे शेंगदाण्याच्या पोळ्या. तर त्या कशा बनवायच्या, तर ह्याची रेसिपी पूर्ण या व्हिडिओमध्ये मिनी ब्लॉगमध्ये असणार आहे. तर हा ब्लॉग प्लीज स्किप करू नका. तर इथे मी सर्वप्रथम पीठ मळून घेतलं आहे, गव्हाचं पीठ. तर याच्याच आपण पोळ्या बनवणार आहोत. तर आता पीठ मस्तपैकी भिजेपर्यंत आपल्याला सारण बनवायचं आहे. आणि सारण काय आहे, तर सारणामध्ये फक्त गूळ आणि शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, तर ते आता भाजून घेणार. आणि त्याच्यानंतर सारण मी कसा तयार करते, तर नक्की कंटिन्यू व्हिडिओ बघा सर्वांनी. त्यांचा उपयोग म्हणजे का कसं होणार आहे माहिती आहे का, तर या पोळ्या आहेत ना शेंगदाण्याच्या, त्या बऱ्याच दिवस टिकतात आणि छान राहतात. आणि ज्यावेळेस आपण बाहेर पिकनिकसाठी किंवा फिरायला किंवा देवदर्शन अशा वेळेस आपण बाहेर जातो आणि त्यावेळेस आपल्याला भूक लागतं, पण बोलतात ना बऱ्याच ठिकाणी आपल्याला भेटतं नाही भेटतं जेवण, तर अशा जर ह्या पोळ्या आपल्याजवळ असतील ना तर खरंच उपयुक्त ठरतात. तर या नक्की तुम्ही ट्राय करा ज्यावेळेस बाहेर जाता फिरायला वगैरे किंवा कुठेही जात असाल जॉबसाठी किंवा लांब घरापासून लांब जात असाल तर ही रेसिपी तुम्हाला खरंच उपयुक्त ठरणार आहे तुमच्या घरातल्या माणसांसाठी. तर नक्कीच रेसिपी सर्वांनी पूर्ण बघा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली आणि कशा लागतात ज्यांनी फर्स्ट टाइम ज्या करणार आहेत रेसिपी, तर नक्की ट्राय करून बघा. आणि दुधासोबत खायची असते चपाती, तर कोरडी पण खाल्ली तरी चालते. तर आता चला ब्लॉग आपण कंटिन्यू करू.
तर आपण ह्या शेंगा असा खरपूस अशा भाजून घेणार आहोत एकदम स्लो गॅसवर. याने काय होतं, जो वाटण आपण बनवणार आहोत तो खूप छान होतं, टेस्टी. तर आता भाजून झालेले आहेत मस्त शेंगा अशा खरपूस भाजून घेतल्यात. त्याच्यानंतर तुम्हाला जसं गोड लागेल तसं तुम्ही गूळ यूज करू शकता. पण शेंगदाण्याची पोळी पोळी ज्या वेळेस आपण बनवतो ना त्यावेळेस त्यात गूळ जरा जास्त असेल ना तर पोळी खरंच खूप छान लागते. तर इथे मी आता मिक्सरमधून बारीक करून घेतलं सर्व मिश्रण. तर इथे तयार आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये थोडं थोडं दूध घ्यायचं आहे आणि आपण जसं पो पुरणसाठी जो सारण आपण तयार करतो ना त्या प्रकारे आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. हे सारण बनवताना दुधाचा वापर अगदी कमी ह्याच्यात वापर करायचा आहे, कारण का जसं तुम्ही दूध ओतणार आहात ना यात तसं तसं ते गुळाचं पाणी सुटतं त्यामुळे. तर आपल्याला असं कडकमध्ये करून घ्यायचं आहे सारण, जसा गोळा होईल असं, कारण का जसं आपण पुरणपोळीसाठी सारण तयार करतो ना तसंच करायचं आहे. तर ही मिस्टेक होऊ शकते बरं का, कारण का हे महत्त्वाचं आहे. सारणामध्ये थोडं तरी दूध जास्त झालं ना, दूध किंवा पाणी यूज करू शकता, पण ते जास्त झालं ना तर पूर्ण सारण तुमचं खराब होऊ शकतं. तर आजचा बेत असाच अचानक ठरलेला आहे. तर तवा पण आता गरम झालेला आहे आणि अगदी सोप्या पद्धतीत आहेत बरं का ह्या पोळ्या. अशा तुम्ही आवडीने घरातले सर्वजण खाऊ शकतात शेंगदाण्याच्या पोळ्या. तर नक्की ट्राय पण करा तुम्ही. आणि पहिले मला पण जमत नव्हत्या, पण जसं जसं म्हणजे थोडे दिवसानंतर मी शिकले, ट्रेन झाले आहेत, तर एवढं पण जमत नाही. गूळ असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, समोरची पोळी जरी भाजली ना तर मागची आहे ना ती थोडी लागतंच. त्यामुळे व्यवस्थित भाजताना गॅस जरा स्लो ठेवा, कारण का जर जास्त गॅस असेल ना फास्टमध्ये तर लगेच मग कलर येते त्याला, कारण का त्याच्यामध्ये असते गुळाचा वापर आपण केलेला असते सारणात. त्यामुळे जसे आपण पुरणपोळी करतो त्याच टाईपमध्ये आपल्याला आपण शेंगदाण्याच्या पोळ्या करायचे.
बघू शकता शेंगदाण्याची पोळी अशी मऊसूत अशी आपली तयार झालेली आहे आणि अशा मी बऱ्याचशा अशा केल्यात आणि खूप छान लागतात त्या दुधासोबत. तर दूध पण आता गरम करून ठेवले, तर आता थोड्या वेळाने जेवण करायचं. तर चला इथेच ब्लॉग मी आता एंड करते आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
प्रकारे आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा तयार आहेत आणि इथेच मी आता हा ब्लॉग एंड करणार आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉग.